हॅलो, जय शिवराय सर.
जय शिवराय, बोला ना.
सर, या मागील काही रेकॉर्डिंगमध्ये आपण म्हटलं होतं शेतकऱ्यांना की गारपिटीचे जिल्हे आपण 26 तारखेला डिक्लेअर करणार आहोत, पण काही अडचणीमुळे आपण काल ते करून नाही शकलो. तर आज सर काही गारपीटचे जिल्हे कोणते राहणार आणि वातावरणामध्ये काही बदल झालेला आहे का?
नक्कीच. मागील एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आपण ही जे 25 तारखेला डिक्लेअर करणार होतो, आजची तारीख 27 आहे.
हां हां.
वातावरण हे WDचं जे वातावरण आहे ते जोर दाखवतंय आणि बंगालच्या उपसागरातलं वातावरण देखील त्या पद्धतीने कार्यरत आहे. पण 25 तारखेपर्यंत आपण का थांबलो किंवा आजच्या 27 तारखेला हा अंदाज का देतोय गारपिटी जिल्हे आपण जे डिक्लेअर करणार आहोत त्या बाबतीमध्ये, कारण की गारपीटचा रडार हा दाखवतोय मॉडेलनुसार, पण तो अस्थिर आहे. अस्थिर म्हणजे तो टिकणार नाहीये.
हां. हं.
आणि याच्यामध्ये 25 तारखेला मोठा बदल देखील होणार आहे आणि तो झालेला देखील आहे. त्यामुळे आपण हे जे गारपीटचे रडार असणारे जिल्हे आहेत त्यामध्ये काय पार्श्वभूमी आहे किंवा काय होऊ शकेल का किंवा होणार नाही का याबाबत देखील बोलणार आहोत.
हां हां हां. हां.
आजची जी माहिती आहे शेतकऱ्यांनी ही शेवटपर्यंत ऐकायची आहे, जेणेकरून काय होतंय, बऱ्याचशा विविध माध्यमातून अंदाज दिले जात आहेत आणि बरेचसे जिल्हे डिक्लेअर देखील केले जात आहेत. कारण की मी 25ला डिक्लेअर करणार होतो, ते आज 27ला तुमच्यावर मार्फत डिक्लेअर करतोय.
हां हां.
तर बघा, वातावरणाचा जो WDचा दाब होता त्या दाबामुळे वातावरण हे डायव्हर्ट झालेलं आहे. जे आपण ज्याची वाट पाहत होतो की हे फक्त मराठवाड्यातून जाईल का किंवा पश्चिम महाराष्ट्र असेल, खानदेश असेल किंवा मराठवाडा असेल, विदर्भ असेल, या बाबतीत आपण गारपीटचा इशारा त्यावेळेसही दिला नाही आहे आणि आजही देणार नाही आहे. कारण की त्या भागात अखेर WD जिंकला आहे, WDचे वारे आहे ते जास्त दाबानेच वाहणार आहेत. त्यामुळे या पश्चिम महाराष्ट्राला आणि खानदेशला याचा जो मोठा परिणाम होणार आहे असं देखील बाकी इतर माध्यमातून आले, तर आपण अजून त्याच्यावरती तदर्श आहे.
हं.
पण इकडे देखील किरकोळ पाऊस होणार आहे, मोठ्या पावसाची शक्यता याच्यामध्ये नाही आहे.
हं, हं.
मराठवाड्यामध्ये गारपिटीचा विचार केला आपण, जसे की लातूर वगैरे ह्या भागात फक्त आभाळ आहे, पाऊस जो काही सांगितला आहे मध्यम ते हलका, त्या व्यतिरिक्त मोठी कंडिशन नाही आहे, गारपीट यांनाही नाही आहे. ठीक आहे.
हो.
राहिली गोष्ट आता पश्चिम महाराष्ट्रातल्या काही प्रामुख्याचे जे जिल्हे होते जसं की नाशिक, सातारा, सांगली वगैरे भाग, यांना पहिली कंडिशन निगेटिव्ह होती, म्हणजे गारपीटच्या बाबतीत निगेटिव्ह होती, ही आनंदाची बातमी आहे.
हां, हां.
यांनाही देखील ही कंडिशन नाही आहे.
हो का? तर सर आता म्हणजे कोणत्याच जिल्ह्यात गारपिटीची शक्यता नाही?
नाही, कुठल्याच भागांमध्ये गारपिटीची शक्यता नाही आहे.
हं, हं.
आणि ज्या पद्धतीनं वातावरणाची जी सिस्टम आपण एक्सप्लेन केली आपल्या चॅनलवरती, त्याच पद्धतीने अखेर ती सक्सेसफुल झालंय.
हं.
म्हणजे जसे वाऱ्याची ढकलण्याची जी पद्धत आपण सांगितली होती, ज्या पद्धतीनं वारे डायव्हर्ट होऊ शकतात, दुसरीकडे जाऊ शकतात, त्या पद्धतीने ते 25 तारखेच्या अभ्यासामध्ये निष्पन्न झालंय की अशा प्रकारे ही कंडिशन इकडनंच निघून जाईल.
हां. हं.
त्यामुळे घाबरण्यासारखं कारण मध्य महाराष्ट्राला नाही आहे, खानदेशला नाही आहे. अशा जे मराठवाड्यामध्ये जे आपण सांगितलं आहे की इथे पाऊस होऊ शकतो मोठ्या प्रमाणामध्ये,
हं.
हं.
आणि त्याची जी कंडिशन आपण सांगितली की हलक्या ते मध्यम आहे आणि हा सर्वदूर नाही आहे, सेम तशाच पद्धतीने आहे.
हं.
काही काही ठिकाणी नुसता आभाळ राहणार आहे आणि एक्झॅक्टली ह्या जी 2-3 तारखेचं वातावरण आहे यामध्ये हा 25 तारखेच्या अभ्यासामध्ये मोठा बदल आपल्याला पाहायला मिळाला आहे. शेतकऱ्यांनी गारपिटीची धास्ती तर अजिबात मराठवाड्यातल्याही धरू नये आणि दक्षिण महाराष्ट्रातल्याही शेतकऱ्यांनी धरू नये. हा मात्र किरकोळ पाऊस, मध्यम पाऊस ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या होणार आहेत आणि ह्या फक्त टक्केवारीनुसार जी टक्केवारी सांगितली 35%च्या आसपास, म्हणजे इथे काही तिथे काही अशा गोष्टी आहेत या पद्धतीने आहे.
हं.
वातावरण हे महाराष्ट्राला शेतकऱ्यांना नासधूस करणारा अजिबात नाही आहे.
आणि सर आता बऱ्याचशा शेतकऱ्यांचं समजा तीळ पेरणी सुरू आहे, बऱ्याचशा शेतकऱ्यांचं असं बऱ्याचशा पेरणी सुरू आहे, तर सर त्यासाठी थंडी कशी राहणार सर?
थंडी आता कसं आहे, गरमीची लेवल ही दिवसेंदिवस आता बघा तुम्ही दिवसा सध्या गरमी जाणवते आपल्याला, LP प्रेशर एरिया बनतोय.
हं. हं.
तर तीळ उत्पादकांना जे पोषक वातावरण पाहिजे, समजा उदाहरणार्थ ती थंडी म्हणत असतील तर या काळामध्ये फक्त सकाळच्या वेळेलाच थंडी राहील, तीही आता कमी राहील, अन्यथा दिवसा गरमी वगैरे सगळ्या गोष्टी निरंतर चालणाऱ्या आहेत. त्यामुळे पेरणीचं नियोजन हे आपल्या पद्धतीनेच ठेवा, कारण की या वातावरणामध्ये जी थंडी आहे ती आता पूर्ण क्षमतेने पहिल्यासारखी येणार नाही आहे.
हं. हं, हं. आणि सर पाऊस हा तुम्ही सांगितला पाऊस, तर हा विरळ पाऊस कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये राहण्याची शक्यता आहे जास्त करून?
बघायला गेलं तर मराठवाडा तर आहेच, तो आपण पहिलेच बोललोय.
हं.
मराठवाड्यामध्ये कंडिशन ही पहिल्यासारखीच आहे आणि विशेष म्हणजे याच्यामध्ये एक दोन भाग वाढले आहेत.
हां.
तो म्हणजे नाशिक क्षेत्रामध्ये विरळ स्वरूपाचा घोडा नगरपट्ट्यामध्ये होणार आहे.
हं.
25 जानेवारीच्या ज्या अभ्यासामध्ये आपण निष्पन्न केलेल्या गोष्टी आहेत थांबवलेल्या, त्या नंदुरबारसाठी सुद्धा पोषक वातावरण राहील, पण थोडं एक दोन दिवस लेट राहील.
हं. हं. हं, हं, हं.
म्हणजे हे एक दोन तारखेच्या आसपास आहे आणि ते 3-4 तारखेच्या आसपास जाईल.
हं.
म्हणजे WDचं वातावरण हे सक्षम बनलेलं आहे.
हां, हां, हां.
आणि हां, ते जास्त करून मध्य प्रदेशमध्ये जास्त असल्यामुळे ते त्या भागामधूनच डायव्हर्ट होईल. पण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र असेल, दक्षिण महाराष्ट्र असेल, यांचा जो धाक आहे गारपिटीचा तो नाही आहे.
हं. हं, हं.
त्यामुळेच आपण 25 तारखेपर्यंत थांबलो होतो आणि 25 तारखेची जी कंडिशन आहे ती अशा पद्धतीने आपल्या दिलासादायक आहे. म्हणजे घाबरण्यासारखी किंवा नासधूस करणारी, कोणाचे लग्न वगैरे असतात, परत कोणाचा काही कार्यक्रम आहे तर त्यांना ते बिनधास्त सुखामध्ये ते कार्यक्रम पार पडतील.
हां, हां, हां. आता सर आपल्याला तर माहीतच आहे, जे तुमचे दूरचे अंदाज असतात ते 100% खरे ठरतात. आपण यापूर्वी बरेच तुमचे अंदाज घेतले, ते अंदाज तुमचे 100% खरे ठरलेले आहेत. तर आता शेतकऱ्यांचं असं म्हणणं होतं सर, फेब्रुवारीमध्ये काही पावसाची शक्यता आहे का समोर?
आता हा टप्पा गेला की आपण ह्या टप्प्यामध्येच ते डिक्लेअर करूयात, कारण की तारखेनुसार आणि सिस्टमनुसार वातावरण हे चेंजिंग होते प्रत्येक 4 दिवसाला.
हं.
त्यामुळे आपण कधीच आपली जीभ घसरून देत नाही आहे. म्हणजे ज्या दिलेल्या तारखेला आपण अंदाज समजा 25 तारखेपर्यंत थांबा म्हटलेलं आहे, थांबल्यानंतर हा बदल झालेला आहे.
हं.
जर आपल्याला मॉडेलवरती गारपीट दाखवत असेल पण ती गारपीट अस्थिर आहे, म्हणजे ही फिक्स सांगत नाही की ते गारपीट होणार आहे म्हणून, तर मग त्याच्यामुळे 25 तारखेनंतर आपण जे आज सांगतोय की गारपीट या भागात नाही आहे, तर आज हे नाही म्हटलेलं शेतकऱ्यांना आवडेल किंवा नाही आवडेल, पण मागे जर आपण म्हणलं असतं गारपीट होणार आहे, शेतकरी फक्त तेवढाच मुद्दा उचलून धरतात की तुम्ही ही गारपीट सांगितली होती.
हां, बरोबर.
त्यामुळे 2 दिवस लेट, पण ज्या गोष्टींची आपल्याला शहानिशा करायची ती 100% खऱ्यामध्ये उतरण्यासाठी करायची.
हं.
त्यामुळे 2 दिवसाचा आपण जो पार्श्वभूमी सांगितली, आता 2 दिवसानंतर लेट सांगितलं, त्या पद्धतीने गारपीट महाराष्ट्रात होणार नाही असे संकेत देखील मॉडेल करणं आहे, आपल्या अभ्यासामध्ये देखील निष्पन्न झालेत.
हं.
त्यामुळे काळजी करू नका, महाराष्ट्रात मोठी कंडिशन किंवा घाबरण्यासारखी कंडिशन नाही, मात्र किरकोळ पाऊस वगैरे ज्या गोष्टी सांगितल्या त्या होणार आहेत आणि त्याचे भागानुसार देखील आपण अंदाज दिला आहे.
हं, हं, हं. तर धन्यवाद सर, तुम्ही एक शेतकऱ्यांना दिलासादायक बातमी दिल्याबद्दल.
धन्यवाद.
हो.